उबाठा गटानं नुकतंच निवडणुकीच्या प्रचारासाठी एक गाणं प्रसारित केलेलं आहे. हे गाणं आमच्या ऐकण्यात आलं. त्या गाण्यामध्ये शिवसेनेची मशाल अशा प्रकारची शब्दरचना वापरण्यात आलेली आहे. याला आमचा शिवसेना पक्षाचा आक्षेप आहे. याचं कारण असं की शिवसेना हे नाव, धनुष्यबाण हे पक्षाचं चिन्ह माननीय निवडणूक आयोगाने निर्णय देताना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दिलेलं आहे. वास्तविक उठसूट पक्ष चोरला, निवडणूक चिन्ह चोरलं अशी आरोळी ठोकणाऱ्या उद्धव ठाकरेंना उबाठाची मशाल असं बोलायला लाज वाटते का, हा आमचा सवाल आहे. या संदर्भामध्ये आमच्या पक्षानं निवडणूक आयोगाला पत्र लिहून रीतसर आक्षेप नोंदवलेला आहे.